कुणाला द्यायचंय? हा, पप्पाला दे जा. कोण आहे? हा, व्हाईट व्हाईट. उठ.
एवढा काय भाव खातोय? उठ.
मातरम. जय जवान, जय किसान. कुणाला द्यायचंय? हा, पप्पाला दे जा. आहे. काय काय देऊ? काय देऊ? गरम गरम देऊ? काय देऊ? डोसा देऊ? गरम गरम डोसा खायचा शिवाला. कसं खायचंय? अच्छा खायचंय. जाते जाऊन बस, मी बनवते. हा बस तिथे जाते, बस बाबा बाबा बस जाऊन बस जा बस बाबा बस जाऊन. होय बसा, मी बनवते हा, मग देते तुला. थांब. डोसा काय? अगं होऊ दे ना बाई, झालं ना अजून. गॅसवर ठेवलाय मी. नाही झाला, नाही झाला ग, नाही झाला. बनवू बनवू, बनवलंय मी, झाला नाही अजून, नाही झाला. काय काय चहा बनवू? बाबो, तू चहा डोसा खायचा तुला? आमनाम खायचा, गरम गरम खायचा. थांबा, मी झाल्यावर देते. हा, तू कुणाला? आईला देऊ? आईला देऊ खायला? ए शिवा, आईला देऊ खायला? नको देऊ अगं, आईने खाल्लं नाही ग. ए शिवा, आईने खाल्लं नाही. आईला एक देऊ? एक देऊ बनवून? एक देऊ बनवून आईला? अगं एक देऊ बनवून देते ना ग. अगं देते ना ग. का ग माझ्या ग बघ का सांग. ए चिमणी, सा का सांग. एक देऊ दे नाही का? एक देतो ना. एक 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 घास देऊ आईला, एक घास देऊ शिवा. ए एक घास देऊ? एक घास, एक घास देते ना, एक घास. मग आईचा मोबाईल दे, चल दे आईचा मोबाईल, दे आईचा मोबाईल, दे आईचा आहे, आईचा मोबाईल दे, दे. अगं दे ना, दे दे.
जा, तुला डोसाच देत नाही मी, जात नाही देत शिवा डोसा, नाही देत मी, नाही.
गरम गरम दे म्हणा बनवून, लवकर दे म्हणा गरम गरम.
ए बघ, का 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 भाजा ना, भाजा, हातला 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 हातला.
खायचं पण आहे गरम गरम.
अरे हे काय, खा ना गरम, खा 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 खा. ये सर खा. ते कुणी आणलं?
पप्पा म्हणते बघ.
दाखव मला, दाखव ना. ए शिवा
हे घे घे.
भाऊ, ए कायला काय म्हणतात, काय म्हणतात? बुबू नाहीये, टायगर होतो, सफेद व्हाईट वाला टायगर आहे. कोण आहे? हा व्हाईट व्हाईट. काय का शिवा? पागे त्याची, पागे पागे ना. अगं बॉल कुणी आणला शिवा? बॉल कुणी आणला शिवाला? ए अगं बाई कसली आहे, माझ आहे. आवा आवाज येईल, अं, दिसायचं नाही ना.
आवाज ओळखून जा.
कोण आहे आडवळा?
ए शिवा, हे कुणाची आहे? हे कुणाचं आहे शिवा? हे कुणी दिलं तुला? कुणी घेतलं हे?
शिवा दे ना त्यांच्या दादाला.
ते आमच्या बाप. दे विहानला देऊ ना.
दे.
घे. विहानला देऊ ना. हे कुणी घेतलं तुला? वि- कुणी घेतलं? शी, पप्पी नको घेऊ. पप्पी घेती घे. ये, आपण बॉल बॉल खेळूया.
काय पाहिजे? काय काय हे काय नसतं? काय गेले ते काय? बाप्पा, बाप्पाला दिवा लावायचा आहे. कुठे दिवा? तिथं ये, तिथे दिवा. थांब ना बाई, मग पाणी होऊ दे मग बघा.
अरे त्या डोक्यावरती. ए, फक्त ह्याला दाखवा आणि शिवाला इथं मध्ये बसव. शिवा इथं मा.
ए उडन दे.
एक इथं बघ, इथं इथं बघ.
खाली बघ शिवा.
वरदानाचा काळ आहे.
अगं बाई.
बाई लागते. हे बघ, जरा पाय काढ.
आता उठणार. हे हल्लं म्हणजे
उड उड.
अरे ओढ की काय एवढा भाव खातो? आणि मी मारलं उडणार. एवढा भाव काय खातो लवकर उठ.
ए शिवा, मागे हो.
एवढा भाव खातो उठायला. उठके.
उठ.
एवढा काय भाव खातोय? उठ. One, two, three, four, five, six, seven, eight, nine.
Shiva, मजा वाटते ना बाई तुला? हे बघ, हे काय पडलं बरं इथं
काय होणार?
जॅकेट माझं.
बस झालं बस.
हम्म?
Your side यार, इथं प्रॉब्लेम
चला.
नको अरे, हे नको, तो बॅलन्स ना होत
येते.
चालू नको करू.
रे.
ए one.
Two, three, four. Five, नको ना जीवा.
Five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty one, twenty two, twenty three, twenty four.
Seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen. नको का पुढे. Twenty one, twenty two, twenty three, twenty four.
कुठं लागलं शिवा? ते लागलं लागलं तू म्हण.
Bus bus bus. One, two, three, four, five, six, seven, eight.
Two, three, five, six, seven, eight.
नाही येत, नाही येत, नाही बोलायचं.
बाप्पा कुठे? बाप्पा कुठे? तू बघा.
स्वामी समर्थ कुठे? शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज कुठे?
शिवा म्हण ना. हे बघ ना, तुला मी काल काय शिकवलं? वंदे मातरम, जय जवान, जय किसान, शुभम करोती म्हण.
पाय दे सांगा.
एक एक शब्द आणि हा, एक एक शब्द.
वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की.